Sanej Ayurvedic food supplement and medicine. Vikram Sable आणि माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. खोपोली शहरात भाजपची ताकद वाढल्याचं आमदार प्रशांत ठाकूर यांचं प्रतिपादन. खोपोलीतील विक्रम साबळे आणि माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. यावेळी भाजप पक्षाचे अविभाज्य घटक बनलेले युवा नेतृत्व विक्रम साबळे आणि माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या संपर्क कार्यालयातून जनसामान्यांचे प्रश्न सोडवून पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मदत होणार आहेच. मागच्या निवडणुकीतही भाजपची ताकद काय आहे हे खोपोलीकरांनी दाखवून दिलंय. साबळे कुटुंबातील तिसरी पिढी भाजपमध्ये आल्यानं मोठं यश निवडणुकांमध्ये मिळणार असल्याचं प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले.
येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं लढणार आहे. खोपोलीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ताकदीनं लढेल. या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढलेली ही गेल्या अनेक निवडणुकांमध्ये सातत्यानं खोपोलीवासियांनी दाखवून दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात होणारं कार्य, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखालीच्या सरकारनं राज्यात केलेलं कार्य, याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्याकडे लोकांचा कल वाढत चाललाय. अनेक पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहेत. आजच आम्ही एक या ठिकाणी विकी साबळे आणि अविनाश तावडे यांच्या दोन संपर्क कार्यालयाची एका दिवसामध्ये उद्घाटन केली आहेत. लवकरच आणखीन एक संपर्क कार्यालय उघडलं जाणार आहे. यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीनं या येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणुकांमध्ये उतरताना आपल्या सर्वांना दिसेल. आज या अनुषंगानं इतक्या लवकर नगराध्यक्षपद किंवा अन्य बाबतीमध्ये भाष्य करणं काही योग्य होणार नाही, पण निश्चितपणानं या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी ही खोपोलीमध्ये अधिक ताकदवान झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
नगरपालिका.
माजी नगरसेवक अविनाश तावडे यांनी लक्ष्मीनगर इथं जनसंपर्क कार्यालय सुरू केलंय, तर युवा नेतृत्व विक्रांत साबळे यांनी साबळे अपार्टमेंटमध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू केलंय. या कार्यालयाचं उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी माजी आमदार सुरेश लाड, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष किरण बेहरे, खोपोलीचे संपर्क प्रमुख सुनील घरत, माजी जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, तालुका अध्यक्ष सन्नी यादव, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, यशवंत शेठ साबळे उपस्थित होते. अविनाश तावडे यांच्याकडे संघटना कशी बांधायची याची कला आहे. वडील भाई रामकृष्ण तावडे यांची पुण्याई आणि कर्तृत्व सोबत आहे. नव्यानं पक्षात आलेले यशवंत साबळे यांच्या तीन पिढ्यांचे राजकारण मी पाहिलंय. वडील माजी नगराध्यक्ष लक्ष्मण साबळे, काका रामशेठ साबळे यांच्यासोबत काम केलंय.
खोपोलीतील इंदिरा काँग्रेस पक्षाची स्थापना करत बाबू शेठ मुल्ला यांना नगराध्यक्ष केल्याची आठवण माजी आमदार सुरेश लाड यांनी करून देत साबळे कुटुंब सढळ हातानं मदत करणारे आहेत, त्यांचा उपयोग निवडणुकीत करून घ्या असं लाड यांनी सांगत जुन्या कार्यकर्त्यांनी मन मोठे दाखवत नव्यानं येणाऱ्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेण्याचं आवाहन लाड यांनी केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव यांनी केले. जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनीही मार्गदर्शन केले.
जोडावी, संघटना कशी वाढवावी, ही एक कला आहे, ती त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे आहे. वडिलांची पुण्याई आहे, त्यांचंही कर्तृत्व आहे. आज तुमच्या सोबत खोपोलीमध्ये प्रवेश केलेले प्रमुख आपले यशवंत शेठ आहेत. यशवंत शेठच्याही तीन पिढ्यांचं राजकारण मी पाहत आलेलो आहे. मग त्यांचे वडील लक्ष्मण शेठ असतील किंवा त्यांचे काका रामशेठ असतील, इंदिरा काँग्रेसची स्थापना त्यावेळेस रामशेठच्या बरोबर आम्ही केली होती खोपोलीमध्ये. बाबूशेठ मुल्ला थेट नगराध्यक्ष असताना ती निवडणूक लढवलेली होती. मी तेव्हापासून या कुटुंबाला अतिशय चांगल्या प्रकारे ओळखतोय. सढळ हातानं मदत करणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मोजत काही बसत नाही, जेवढे खिशात येतील तेवढे द्यायचं आणि त्याची अडचण दूर करायची, अशा प्रकारे या कुटुंबाची ख्याती आहे. असं एक चांगलं आर्थिकही पाठबळ असणार, नुसतीच उंची नाही तर सर्वार्थानं त्यांच्याकडे उंची, उंची आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे, कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. या साऱ्याचा जर का आपण चांगल्या प्रकारे उपयोग करून घेतला, साधारण एकोणतीस तीस जे काही आपले वार्ड असतात किंवा नगरसेवक असतात त्याच्यामधला तीस लोकांची किंवा चाळीस लोकांची जर का टीम आपण तयार केली, त्याच्यामध्ये एक कार्यकर्ता असावा, त्याच्याबरोबर तो एखादा पेड कार्यकर्ता असावा.
Sanej Care Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.